जय भीम, जय भारत. उपविभागीय पोलीस अधिकारी भोर सासवड कार्यालयासमोर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आणि RPI पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी अवैध धंदेबंदीच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे पुरंदर तालुका अध्यक्ष कालिदासजी उबाळे आपल्यासोबत आहेत.
जय भीम. मी कालिदास अर्जुन उबाळे, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका अध्यक्ष. आज हे जे आंदोलन तिसरं करण्यात आलेलं आहे, तर हे आंदोलन तिसरं करण्याचं बाब म्हणजे अशी आहे, हे DYSP जे आहेत पळकुटे, काय आम्ही आंदोलन करायचं आणि यांनी पळून जायचं. आज ज्येष्ठ नेते विष्णुदादा भोसले असतील, आमचे केदारी साहेब असतील, हे तर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली जे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, हे फक्त खोटे आश्वासनं देतात आणि परत दुसऱ्या दिवशी चालू करतात.
पुरंदर तालुक्यातील अवैध धंद्याला खतपाणी कोण घालतंय? एक आपल्याला अध्यक्ष म्हणून काय वाटतंय?
आज जर पुरंदर तालुका म्हणण्यापेक्षा बोर असेल, पुरंदर तालुका असेल किंवा हवेली असेल, आता हे जे तानाजी बर्डे साहेब DYSP आल्यापासून तुम्ही तर बघता इथं गुन्हेगारी क्षेत्र किती वाढलेले आहे. जेजुरी पोलीस स्टेशन असो, कोणी असो, तर तिथं निवेदन द्यायला गेलं तर आम्हाला सांगण्यात येतं, ज्या टायमिंगला आम्हाला वरचे वरिष्ठ अधिकारी सांगतील तेव्हा आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू, तुम्ही कोण सांगणारा? कारण का त्याचे व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध पण आहेत. आणि दुसरी बाब म्हणजे अशी आहे की यांच्या डोक्यावरती कोणाचा हात आहे हे कळणं आम्हाला नक्की कळावं.
एक तालुका अध्यक्ष म्हणून आपण या प्रशासनाला काय सांगाल?
तुम्ही जर असे जर हुकुमशाही करायला लागला तर लोकशाही नक्कीच संपल आणि इथल्या गोरगरीब जनतेवरती हा नक्की अन्याय होईल. आज कष्टकरी शेतकरी वर्ग जो तालुक्यामध्ये येत आहे, हे शाळा आहे, हेशकोल आहेत, हा विषय मागं पण सांगितला होता. इथं काय होतंय, नक्की कष्टकरी शेतकरी मुलांची पोरं आहेत ते व्यसनारी जाऊ लागलेली आहेत, तर ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे.
आपल्यासोबत पुरंदर तालुक्याचे Republican Party of India Athawale पक्षाचे पुरंदर तालुका अध्यक्ष बळीरामजी सोनवणे आपल्यासोबत आहेत. ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
जय भीम. मी बळीराम सोनवणे, पुरंदर तालुका RPIचा अध्यक्ष. आज ह्या ठिकाणी गेले 3 वेळा एक टाळनाद झाला, नंतर इथं दुसरं झालं आणि आज हा तिसरं आंदोलन आहे. चक्री, गुटखा, अधिक तुमचे मटका, परत दारूधंदे आणि सर्रास डाब्यावरती दारू मिळते. तर ह्याच्यावरती कुणाचा धाकच नाही, अजिबात कसलाच धाक नाही. आणि पोलिसांना विचारल्यानंतर पोलीसमध्ये त्यांच्यावरती आम्ही कारवाई करतोय. कारवाई करता ठीक आहे, तिथे जाऊन सांगायचं की बंद करा, बंद करायचं, तात्पुरतं बंद होतंय आणि नंतर ते रेग्युलर चालू आहे. खतपाणी घालणारे सगळे पोलीस प्रशासकीय आहे आणि ह्यांच्यावरती कुणाच तरी चांगला मोठा हात असावा हे आम्हाला वाटतंय. तिथलं तर बर्डे साहेब आल्यापासून कंटिन्यू हे न्याय देण्याच्या मागचे नाही आहेत, हे न्याय तर देणारच नाही आहेत, फक्त हे खतपाणी घालतात आणि ते पळून जातात.
पुरंदर तालुका अध्यक्ष म्हणून आपण या भोर सासवड विभागाच्या DYSP आपण काय सांगाल, काय काय इशारा कराल?
भोर सासवड, भोरमध्ये बी तीच बॉम्बे, इथं बी तीच बॉम्बे. त्यांनी जास्तीत जास्त लक्ष घालून जर बंद केलं तर खरोखर मी त्यांना शाबासकी देईल किंवा बक्षीस देईल.
आपल्यासोबत या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्षाचे पुरंदर तालुक्याचे युवा अध्यक्ष स्वप्नीलजी पाटोळे आपल्यासोबत आहेत. ते देखील या ठिकाणी अवैध धंदा बंद विरोधामध्ये आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तर एक युवा अध्यक्ष म्हणून या आंदोलनाकडे ते कसं पाहतात ते आपण त्यांच्याशी चर्चा करूयात.
मी स्वप्नील पोपट पाटोळे. आज या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सासवड या ठिकाणी अवैध धंदे बंद करण्याबाबत या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाने लढा चालू केलेला आहे आणि गेली कित्येक 6-7 महिने झाले या ठिकाणी अवैध धंद्याविषयी आम्ही लढा देतोय. या ठिकाणी सर्वच अधिकाऱ्यांचे हात बरबटलेले आहेत, त्यामुळे या अवैध धंद्यांना ह्यांचंच पाठबळ आहे. या ठिकाणी शेतच कुंपण खाते असं या ठिकाणी दिसून येतंय. त्यामुळं आम्ही रिपब्लिकन कार्यकर्ते सर्व पदाधिकारी या आंदोलनाला यश येत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहे. आणि हे पुरंदर तालुक्यातील जेजुरी असेल, सासवड असेल, येथील सर्वच प्रकारचे अवैध धंदे बंद झाल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढेच या ठिकाणी सांगतो.
पुरंदर तालुक्यातील अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. युवा अध्यक्ष म्हणून आपल्या याच्यावर मत काय, का बंद झाले पाहिजेत अवैध धंदे?
कारण या ठिकाणी अवैध धंद्यामुळे तरुण व्यसनाधीन होऊन या ठिकाणी संसाराचं या ठिकाणी राखरांगोळी होते आणि मोठ्या प्रमाणात व्यसनामुळं हे अपघाताचे प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळं हे या ठिकाणी अवैध धंद्यांचं साम्राज्य बंद करायचं आहे.